फक्त दिसायला आकर्षक होती म्हणून एखाद्या व्यक्तीला ती संधी मिळाली जी तुम्हाला मिळायला हवी होती, असं कधी झालंय का? मग ते अप्रेझल असू द्या, जॉब असू द्या किंवा शाळा कॉलेजमधला एखादा इव्हेंट असू द्या. हे माहीत असताना की तुम्ही त्या व्यक्तीपेक्षा जास्त डिझर्विंग आहात. वेल, याला ना halo effect म्हटलं जातं. यासाठी सायकोलॉजिस्ट एडवर्ड थॉर्नडिक यांनी एक प्रयोग केला होता. त्यांनी दोन कमांडिंग ऑफिसर्सला काही सोल्जर्सला रेटिंग द्यायला सांगितलं होतं. यात ते सोल्जर्स सोबत बोलू शकणार नव्हते, फक्त बघून त्यांना रेटिंग द्यायचं होतं. जेव्हा रेटिंगचं अनालिसिस केलं गेलं तेव्हा त्यांना एक गोष्ट लक्षात आली. त्या दोघंही रेटिंगमध्ये एक गोष्ट कॉमन होती, ती म्हणजे जे सोल्जर्स दिसायला चांगले होते, अट्रॅक्टिव्ह होते, फिजिकली फिट होते, त्यांना प्रत्येक कॅटेगरीत चांगलं रेटिंग होतं. मग ते कॅपॅबिलिटी असू दे, स्मार्टनेस असू दे, त्यांची सिन्सिअरिटी असू दे किंवा चांगली लीडरशिप असू दे, प्रत्येक गोष्टीत त्यांना चांगलं रेटिंग होतं. म्हणजेच व्यक्तीचं एक इम्प्रेशन, एक झलक पुरेशी असते आपल्याला halo effect मध्ये टाकण्यासाठी. त्या व्यक्तीच्या फक्त दिसण्यावरून आपण त्याला पूर्णपणे जज करतो. जर तो प्रेझेंटेबल असेल तर हुशार असेल, सिन्सिअर असेल, हार्ड वर्किंग असेल, हे आपोआपच आपल्या डोक्यात येतं. कधी कधी याने फायदाही होतो तर कधी कधी नुकसानही. हे प्रत्येक वेळेस होतच असंही नाही, पण बऱ्याच वेळा आपण हे बघतो. तुम्ही कधी हा अनुभव घेतलाय का, आयदर पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह वेने? मला कमेंटमध्ये सांगा.